सुप्रभात मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपण हॉटेलवर चाललेलो, तेवढ्यात ग्रामपंचायतीमधून फोन आला गायकवाडांचा की मॅरेज सर्टिफिकेट तयार झालेले आहे. मग आधी आपण आता ग्रामपंचायतीत जाऊया, मॅरेज सर्टिफिकेट घेऊया. श्रीदाला पण घेऊन जातो बरोबर, ओंकार मी श्रीदा जाऊन येतो पटकन ग्रामपंचायतीत. तर व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा, आज काय काय घडते हे मी तुम्हाला दाखवत दाखवतच राहील. चला तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगला आपण सुरू करूया. मित्रांनो बघा, आता आम्ही श्रीदाला घेऊन मी ओंकार आणि श्रीदा चाललोय ग्रामपंचायतीत, कारण की आज आले आमचं मॅरेज सर्टिफिकेट. श्रीदा हाय कर आपल्या ब्लॉगला, हाय. <laughs> चला मित्रांनो, आता ग्रामपंचायतीत जाऊया, पहिलं मॅरेज सर्टिफिकेट घेऊया, कारण की सगळ्यांनाच आता आधार कार्ड वगैरे अपडेट. मित्रांनो, आम्ही पोहोचलो आहोत आता ग्रामपंचायती कार्यालयामध्ये शिरोली गावच्या. तर आता पाहूया, गायकवाड पण आलेली नाही आहेत जे ग्रामपंचायतीमध्ये असतात, तर त्यांची वाट पाहू. पहिली आपल्याला मॅरेज सर्टिफिकेट घ्यायचं आहे आता पहिलं त्यांच्याकडनं, आणि मग जाऊया हॉटेलवर आपण. चला तर ए श्रीदा, आणि ही श्रीदा बघा तुम्ही, तिला गावात घेऊन आलो तर नुसतं फिरायला पाहिजे तिला. श्रीदा. मित्रांनो, ग्रामपंचायतीचं काम बाजूलाच राहिले, ही फिरवती मला चौका चौकात आता. श्रीदा चल चल, आपल्याला काम करायचे, चल चला. हा आहे आमच्या गावातलं चौक, इथे आपले हे मारुती मंदिर आहे आणि इथं हे श्रीराम मंदिर पुढे दिसत असेल तुम्हाला. दोन्ही मंदिरं मी तुम्हाला दाखवलेली आहेत आपल्या गावातली ही. ए श्रीदा चल घरी, चल जायचं घरी आपल्याला. मित्रांनो आता आलेले आहेत गायकवाड, आता आधी आपण सह्या करून घेऊया. कसले हे? हे माझंच आहे काय पहिलं? पाहू शकतो तुम्ही, प्राचीचं माझं मॅरेज सर्टिफिकेट. हे आहे आमचं ग्रामपंचायत कार्यालय. काय श्रीदा? जय शिवराय. शिवाजी महाराज कुठे आहेत? हा चला मित्रांनो, आता आपले काम झालेलं आहे इथलं. आता श्रीदाला घरी सोडू आणि निघू मामाच्या गावाला जायला. श्रीदाला ओंकारला आता घरी सोडले. आता आपण जाऊया हॉटेलवरून, पण फोन आलता की जुन्नरवरनं काही मटेरियल घ्यायचंय, तर मग आधी वाटलंच तर आपण जुन्नरला जाऊया, तिथून ते मटेरियल घेऊया आणि मग आपण भेटूया हॉटेलवर.
आपल्याला घ्यायचं आहे जुन्नरमधून पनीर आणि आपण आलेलो आहे आरुष बेकरीमध्ये. तर चला आता पनीर घेऊया इथून. बाकीचे जे मटेरियल आहे ते ते घेऊन ठेवले आपण, ते इथून पनीर घेऊ आणि जाऊया आपल्या हॉटेलवर. आम्ही खरं तर ॲक्च्युली श्रवण डेअरीतून घेत असतो स्वप्नील दादा दत्तरांकडून, आज त्यांची बंद होती, मग दुसरा ऑप्शन हा असतो आम्हाला. चला आता पनीर घेऊया. जुन्नरची सगळी कामं उरकून आपण पोहोचलो आहे आपल्या हॉटेलवर. आता इथली पण कामं करून घेऊ पटापट, कारण की संध्याकाळी गेस्ट आहेत आपल्याला, म्हणजे कस्टमर आहेत. त्यांचा फोन आलेला आता की आम्ही आठ दहा जण येणार आहे. आम्हाला म्हणजे त्यांची वेगळी हे होती मच्छी वगैरे, तर ते आपल्याकडे रेग्युलर भेटतंच ॲक्च्युली. तर मग चला बाकीची पण कामं पटापट करून घेऊ. मित्रांनो आता वाजले संध्याकाळचे सव्वा सहा आणि आपल्याकडे काही कस्टमर आलेले आहेत, दोन फॅमिली आहे. तर त्यांना नाश्ता वगैरे आता दिलेला आहे. आता ते खाली जातील, खेळतील वगैरे व्यवस्थित आणि पुन्हा जेवण करायला वरती येतील. संध्याकाळी पण काही कस्टमर राहतील. दिवसभर काय होतं, भरपूर कामं असतात. अजून आपलं मामाचं गाव कृषी पर्यटन जे आहे त्यामध्ये भरपूर कामं आहेत. आपलं रेस्टॉरंट वगैरे आता चालू आहे, पण बाकीच्या सगळ्या गोष्टींची कामं चालूच असतात, त्यामुळे ब्लॉग काय आपल्याला करता येत नाही. आणि अजून एक गोष्ट म्हणजे तुम्ही म्हणशाल की आपला रोज तुम्ही मामाचं गावच दाखवता किंवा रोज हाच परिसर दाखवता, तर जुन्नर तालुका कधी दाखवणार? तर नक्कीच आता थोड्या दिवसामध्ये पावसाळा पण चालू होईल. जुन्नर तालुका जर बघायचा असेल तर पावसाळ्यात पाहायला खूप मजा येते. मग पावसाळा चालू झाला तर नक्कीच तुम्हाला. संध्याकाळ झाली मस्त मित्रांनो, आणि मी चाललेलो आहे आपल्या मोटरवर. सिंगल फेजला काहीतरी प्रॉब्लेम येतोय आणि पाणी लागतं आपल्याला कंटिन्यू, म्हणून मग फिटरला बोलवले आता. चला तर आता आपण मोटरवर जाऊया, तिथं काय काय होते पाहूया आणि पुन्हा येऊया हॉटेलवर. मित्रांनो मी आणि बाळूनाना पोहोचले आहे आम्ही आता हो मोटरवर. बाळूनाना बरोबर घेऊन आलो मी, कारण की इकडं वाघाची वगैरे भीती असती मोटरकडे. हो आता फिटर पण येतोय. ते झालं का आपल्या मोटरला सिंगल फेजला काय प्रॉब्लेम येतो पाहूया, तो नीट करून मग मोटर चालू करूया. पाणी आहे का हो नाना स्टोरेज मध्ये? त्यांची चालू होती का? हा, ही पाहू शकता मित्रांनो बाजरी इथं. नाना गेले पुढं. हे आमचे बाळू नाना. नाना हाय करा.
ट्रॅक्टर थोड्यासाठी केवढा खर्च आला आपल्याला.
हा ना, त्या दिवशी जळाल्यामुळं.
आईला ते मला ते कुऱ्हाडीचं ध्यान राहत नाही बाई, हे पहिली बाब.
हा ना, ही ही काढून टाकली ना बाबळ आणि हे काही टेन्शन नाही. पाणी किती विहिरीत?
काही तासभर चालू.
हा, खालची पण बघून घेतली बाई ना.
नाही खालती जाऊ ना आपण लगेच.
हा चला मित्रांनो, आता इथल्या या डीपीला काय प्रॉब्लेम आहे बघू आणि जाऊया खालच्या मोटरकडे.
आणि आहे.
पाहिलं का तुम्हाला दिसलं का तिकडे लेण्याद्री गणपती? कसा भारी व्ह्यू आहे आम्हाला. हे आयुष्याचा खरा आनंद इथे आहे मित्रांनो. तुम्ही या एकदा आनंद घ्यायला, मामाच्या गावचा आनंद घ्यायला, शेतीचा आनंद घ्यायला. पुढे हा आमचा शिवनेरी किल्ला. मोटारवरून जाऊन सगळं व्यवस्थित मोटर वगैरे चालू करून आताच हॉटेलवर आलेलो आहे. मोटर चालू केली, फिटर बोलावलेला आपण, कारण की त्याला सिंगल फेजला काहीतरी प्रॉब्लेम झालेला. मग सगळं ओकेमध्ये उरकून आता पोचले हॉटेलवर. आता थोडंसं फ्रेश वगैरे होऊया, कस्टमर पण यायला चालू होतील. तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. मित्रांनो, मामाच्या गावात कोण आलाय बघा. Celebrity in the house, Rutuja Omkar.
Oh my God!
Jai Maharashtra. अरे आपला पंजा आहे.
रामकृष्ण हरी वाजवा तुतारी.
आज आमची पार्टी आहे, ऋतुजाकडून पार्टी आज आम्हाला.
मनी कुठे मनी? या सर्वांनी जेवायला.
या सर्वांनी जेवायला. काढा प्लेट. आता अजून अजून कोण कोण पाहुणे आहेत आपल्याकडे? कोण कोण गेस्ट येत आहेत?
सिद्धार्थ तांबे, आयुष तांबे, यश तांबे, तांबे अँड मेवणे कंपनी.
मेवणे कंपनी येते आमची आता. मेवण्यांचं स्वागत करायला आपण थांबूच. मेवणे गेलेत सभेला, सभा उरकून लवकरच येतील. आपण स्वागताला मेवण्यांच्या तयारच आहे. चला, माझा लाडका मेवना आला इथं, आयुष.
अरे हो गया बोलन खाली काढणे का.
आयुष आहे, यश आहे आणि सीड ब्रो.
दोन नंबर,
परत करा रिटेक रिटेक.
दोन नंबरला मतदान करा.
देऊ टायगर.
काय कर,
तरी उभे राहिले ना, स्ट्रेस कमी होऊन जाईल लगेच.
थोडस भविष्य कोण आहे?
ऋतुजाच भेटली.
मस्त चिकन.
आयुष,
अंदाजे
तुमच्या चर्चा येत आहेत बरं का? हा, तुमच्या चर्चा येत आहेत राजकारणाच्या आपल्या ब्लॉग मध्ये.
काय हो?
मित्रांनो, आताच आमचं जेवण झालेलं आहे आणि आम्ही सगळे बसलेलो आहेत रिलॅक्स.
तिला वातावरण दाखव ना.
दाजी आणि दाजींचे मेवणे, हा लाडका मेवना ने मेवण्यांचे पाहुणे.
मेवणे मेवणे मेवण्यांचे पाहुणे.
ये
Only mummy.
मोठी मम्मी.
ये दिखाने के लिए वॉलपेपर के अंदर मत जाओ.
<laughs> लॉक स्क्रीनला एक वॉलपेपर आहे आणि वॉलपेपर मेन स्क्रीनला वेगळा वॉलपेपर आहे. काय म्हणायचं आयुष तुला ह्या गोष्टीवर?
काहीच नाही,
तुझं काय म्हणणं आहे?
दोन चार मोबाईल असते ते वेगळा विषय असतात.
<laughs>
त्याच्यासाठी फक्त काकाचं गाव आहे.
का? <laughs> मस्त निसर्गाचा आनंद घेत आम्ही बसलेलो आहे मामाच्या गावात.
रोशन, रोशनला विचारा ना कसं वाटतंय.
रोशन कसं वाटतं मामा?
रोशन, कसं वाटते तुला मामाचं गाव? गार.
गार गार वाटतंय. अहो, ते इतकं काळ दिसायला झाले.
अरे रोशनला मी खरं आहे ना शॉर्ट्स मध्ये आणलं पाहिजे इकडं. मग मी लय असे कॉमेडी शॉर्ट्स पाहून ठेवलेत नाही का.
बस.
रोशन यायचं का?
उद्या
फेमस होशील अरे ड्युट्यासारखं.
आपण आपण फेमस हो, फेमस.
फेमस.
चला मित्रांनो, आता आम्ही मस्त एन्जॉय करतो, गारगार वातावरणाचा आनंद घेतो आणि <laughs>
अरे
ते परत गेलं आता एडिट झालं.
नाही, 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 नाही. अ, अ, मान- माणसानी माणसानी ब्लॉक ब्लॉक करतोय म्हणजे माणसानी जे आहे ते दाखवलं पाहिजे का नाही?
मेवण्यांसमोर तरी नाही बोलावा,
घाबरायचं काय तिच्यात?
मेवण्यांसमोर तरी नाही बोलावा असं.
हा. मेहुण्यांनीच दाजीला लावले का आम्हाला, मला असं कळाले. <laughs> आमचा माझा भाऊ बिचारा साधा भोळा होता.
रामकृष्ण हरी वाजवत तरी.
घड्याळाला बद्दल देतो आज.
आज घड्याळ विसरलेला आयुष, आज आयुष घड्याळ विसरलेला आहे.
वा, पण हृदयात आहे घड्याळ आमच्या.
इकडे आल्यावर तू तरी आठवण येते.
अ, यश कुठे गेला?
बिझनेस Meeting आहे.
Cold drink.
तो वातावरण बघतोय आजूबाजू.
वातावरणाचा आनंद घेतोय मामाच्या गावात यश. यश, व्हिडिओ कॉल चालू आहे. आन आन आन. अनुष्का वहिनी आहेत का? अनुष्का वहिनी, अभिदादाचा व्हिडिओ कॉल आलेला आहे, आता आपण पाहू.
Anushka subscribe,
ऊ, अनुष्का वहिनी हाय.
Anushka subscribe, subscribe.
यश बुबडी वळायला लागली.
चालायचं चालायचं
तू पण ओळख.
अरे एक यश, अरे
आमचं
जोरात ओळख.
एकच खंब झाला आता तुझी.
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है.
नाही, ते लंडनचं
ती रगडा.
नाही, याला आपण म्युझिक लावू.
लंडनचं साईड इफेक्ट आहे.
चला.
सगळ्यांनी ओरडायचं, ओके?
ओरडायचं
ओळायचं.
हा, एक
ओरडायचं ओरडायचं.
वन टू थ्री.
टू थ्री.
मामाचे गाव.
मामाचे गाव.
सूर्याच्या हातचड्डी दिसली.
मामाचे गाव.
गार यार सूर्याला.
आण आण वर.
आणि ते पण बाबा बाबाची दिसली.
कसं बसलाय तो माहिती ना?
यो बाय.
ब्लॉग पाहिला की खेचला आपल्याला.
मित्रांनो, आता आम्ही मस्त एन्जॉय करतो इथे. गप्पा टप्पा चाललेले आहेत आमचे एकदम व्यवस्थित. Fido Fido
अरे बिडो.
से हाय फिडो.
Fido से हाय.
Hero Kiri.
ए पिरी पिरी गला क्यूट दिसतोय.
<laughs> कसला क्यूट आहे बघला.
आजच आंघोळ केलेली दिसते.
पिरी
<laughs> ओव्हर कनेक्शन
आजच आंघोळ केलेली दिसते.
फीडो कसला भारी आहे तो.
क्यूट आहे. इकडे
मला पण मला पण आहे ना लॅबच लॅबच घ्यायचंय घेताना एकदम फ्रेंडली मेन म्हणजे तो आहे
फ्रेंडली असतात, ओबिडियंट असतात. तुम्ही जसं ट्रेन करू त्यांना तसे.
तसं.
हुशार असतात ते खूप.
मित्रांनो, आता वाजले आहेत रात्रीचे बारा आणि वेळ झाली आपला ब्लॉग इथेच थांबवायची. सगळ्यांबरोबरच ब्लॉग एंड करणार होतो, पण मी पप्पांच्या साईटवर आलो, हे पाहू शकता तुम्ही. मोटर आम्हाला चालू करायची होती, टाकी भरायची होती म्हणून आलो आणि आयुष्य मोनुदान ते सगळे गेले घरी. तर आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया. आजचा ब्लॉग कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर आपले ब्लॉग आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी आणत जाईल. चला तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.